Mumbai त जर पाहायचं झालं तर सध्या पावसानं उघडीप काहीशी दिलेली, अधूनमधून पावसाच्या सरी बरसतात. मात्र Mumbai त समुद्राला भरती आल्यानंतर भरतीनंतर किनाऱ्याचा हा संपूर्ण परिसर जो असतो त्या ठिकाणी कचरा जमा झाल्याचं दिसतंय. Mumbai तल्या समुद्र किनाऱ्यावर भरतीनंतरची ही परिस्थिती आपण पाहतोय. भरतीच्या वेळेला समुद्रातून येणारा हा सगळा कचरा हा किनाऱ्यावर जमा झालेला आहे. हा कचरा साफ करण्याचं मोठं आव्हान प्रशासनासमोर असतं. तर या समुद्र किनाऱ्यावरच्या संपूर्ण कचऱ्याच्या परिस्थितीचा आणि ती कशा प्रकारे साफ केली जाते याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
Mumbai त गेल्या आठवड्यापासून समुद्राला मोठी भरती आहे. जवळपास चार ते साडेचार मीटरच्या उंचीच्या ह्या लाटा आहेत आणि त्या समुद्र किनाऱ्यावर येऊन धडकतात आणि या लाटांसोबतच मोठ्या प्रमाणात कचरा जो आहे तो सुद्धा समुद्र किनाऱ्यावर येऊन थांबतो आपल्याला पाहायला मिळते. मी आहे आता या दादर चौपाटी या ठिकाणी आणि या ठिकाणी बघू शकतो जी चौपाटी आहे तिची पूर्ण कचरामय झालेली पाहायला मिळते. यामध्ये थर्माकोल आणि प्लास्टिक याचा जास्तीत जास्त भरणा आहे. महापालिकेच्या वतीने आवाहन करण्यात येतं, कचरा जो आहे तो नाल्यात किंवा समुद्रात टाकू नका. नाल्यात टाकला तरी तो समुद्रात जाऊन मिळतो आणि त्याचाच परिणाम म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा साचल्याचं पाहायला मिळते. महापालिकेच्या वतीनं रोज सकाळी एक हा कचरा काढण्यात येतो, परंतु जास्त प्रमाणात असल्यामुळे अजूनही कचरा काढण्याचं काम सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आपण समुद्राला किंवा निसर्गाला जे देतोय, निसर्गसुद्धा आपल्याला सव्याज ते परत करत असल्याचं या भरतीच्या माध्यमातून पाहायला मिळते. त्यामुळे मुंबईकरांनी कचरा समुद्रात न टाकलेलाच बरं आहे. याचाच फटका जे समुद्रिक जीव असतात त्यांना सुद्धा बसतो. त्यामुळे मुंबईकरांनी कचरा समुद्रात टाकू नये हेच आवाहन पालिकेच्या वतीने आणि झी चोवीस तासच्या वतीने सुद्धा. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश मिश्रा, मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.